सोलापूर जिल्हा परमिट बार असोसिएशनची राज्यस्तरीय बैठक संपन्न. सुभाषदादा भोसले जिल्हाध्यक्षपदी. सोलापूर जिल्हा परमिट बार असोसिएशनची राज्यस्तरीय बैठक नुकतीच उत्साहात पार पडली. या बैठकीत पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष सुभाषदादा भोसले यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली असोसिएशनच्या कामकाजात नवी दिशा आणि धोरणं ठरवली जाणार असल्याचे संकेत बैठकीतून मिळाले. बैठकीदरम्यान राज्य सरकारकडून थेट कर व वाढीव व्हॅट लादण्याच्या निर्णयाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या निर्णयामुळे परमिट बार व्यावसायिकांवर आर्थिक बोजा वाढला असून सरकारने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. तालुकाध्यक्ष सूरजनाना भोसले यांनी यावेळी स्पष्ट इशारा दिला की, सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर जिल्ह्यातील कोणत्याही बारचे लायसन्स रिन्यू करण्यात येणार नाही. लवकरच एक उग्र आंदोलन उभारण्यात येईल. बैठकीला जिल्ह्यातील विविध तालुक्यातील पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेच्या भविष्यातील आंदोलनाच्या रणनीतीवरही चर्चा झाली.
ती लायसन्स फी जो तो आमच्या कालावधीमधला गेला तो तुम्ही वाढवून द्यायला पाहिजे होता, तोही दिला नाही. आमची संघटना काय कोर्टात गेली वाटतं, पण त्याचाही काय निर्णय झाला नाही. दुसरा आमच्या संकट आलं कोविडचं, जे संपूर्ण देशावरती आलं होतं. आता कोविडमध्ये जी परमिट रूम बंद होते त्याची लायसन्स फी आम्ही भरलेली होती, ती तुम्ही काय कमी केली नाही आणि तोही कालावधी तुम्ही आम्हाला वाढवून दिला नाही. म्हणजे एका पाठीमागे एक सगळे आमच्यावरती दाबतच जायचं चाललंय सगळं. वास्तविक पाहता सगळ्यात शेवटचे जे आम्ही आहेत, आम्ही मूळ म्हणजे सरकारचे मोठं काम आम्ही करतो, कारण लोकांसमोर आम्हाला जायचंय, लोकांसमोर वेंडरवाले येत नाहीत आणि मंत्री जंत्री कोण येत नाहीत, सचिव कोण येत नाहीत, तर परमिट रूम धारकाला जनतेच्या समोर, लोकांच्या समोर, गिरायकाच्या समोर जायला पाहिजे. आपण सगळेजण जाणताय की अमर हॉटेलमध्ये बिलाच्या संदर्भामध्ये भांडणं झाली आणि जो कस्टमर दारू प्याला होता तो मालकाच्याच मागे रिव्हॉल्वर घेऊन लागला आणि याची कंप्लेंट पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी काय दखल घेतली? म्हणजे एक तर तुम्ही आमच्याकडून टॅक्स वसूल करताय, आम्हाला कुठलंही संरक्षण देत नाही, ही जी गळीची आहे ह्याला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून ही सगळी संघटना आहे. आमचं कोणाच्याही विरोधात आंदोलन नाही, आमची कोणाच्याही विरोधात संघटना नाही. आमची जी पोटतिडीक आहे, आमच्यावर जो अन्याय आहे त्याला कुठेतरी वाचा फुटावी म्हणून हे सगळं आमचा हा प्रपंच आम्ही उभा केलाय आणि त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी सगळी मी पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण बार असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष आज झाला का, पुढील आपलं धोरण काय असणार?
पुढील धोरण हेच आहे, जे परमिट रूम धारकावरती जो अन्याय होतोय त्याच्यावरती सतत लढा देत राहणार कायदेशीर मार्गाने. जो आमच्यावर अन्याय झाला आतापर्यंत ठीक आहे ना, पण आता इथून पुढे सोसणं जाणं शक्य नाही, त्याच्यामुळे परमिट रूम धारकासाठी कायदेशीर लढा हा कायम चालूच राहील.
दादा, परमिट रूम व्यवसायाच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे अनधिकृतपणे ढाब्यावर आणि हॉटेलवर विकली जाणारी दारू.
चालेल.
तो मुद्दा प्राधान्यक्रमाने आपण घ्यायला पाहिजे संघटनेच्या माध्यमातून.
हो, अवैध धंद्यामुळे आमचा जवळजवळ तीस टक्के व्यवसाय संपतोय. कारण भानगड काय, आम्हाला व्हॅट आहे, जे वाईन शॉपवाले आहेत त्यांना व्हॅट नाही, म्हणजे दहा टक्क्याचा फरक तिथेच पडतो. आणि ते एमआरपी ने विकायची त्याच्यावर सक्ती आहे, म्हणजे त्यांना ते एमआरपीच्या पुढे पैसे घेता येत नाहीत. हे दोन नंबरवाले काय करतायत, त्यांच्याकडून माल आणते त्यांना आमच्या समोर, आणि जर समजा दीडशेला विकत असलो तर ते आमच्या समोर एकशे तीसला, एकशे दहाला, एकशे वीसला विकतायत. त्याच्यामुळे आमच्या ग्राहकावर फार मोठा परिणाम होतो. ही झाली एक बाजू. आणि दुसरी बाजू जी आहे ती गोव्यातून काय माल येतो, काय बाहेरच्या प्रांतातून माल येतो, तो माल इथेच विकला जातो. बनावट सगळी दारू विकली जाते. बनावट दारूने बळी गेलेली प्रकरणं आपण सगळ्यांनीच उघड केली. हा जो व्यवसाय आहे, एकतर गव्हर्नमेंटने, गव्हर्नमेंटला माहित नाही का हे? गव्हर्नमेंटला सगळं माहित आहे ना, पण प्रत्येकाचे जिथे तिथे लांजे वांजे आहेत आणि लक्ष्मी दर्शन कोणाला नको आहे, त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ उडलाय, ते कुठेतरी थांबायला पाहिजे, म्हणून हा सगळा प्रपंच आहे. नमस्कार.
आम्ही पंढरपूर तालुक्याच्या वतीनं जर आमचा निर्णय अ, सरकार दरबारी मान्य नाही केला तर आम्ही यावर्षी दोन हजार सव्वीस मध्ये एकही बार रिन्यू लायसन रिन्यू करणार नाही, एवढंच सांगतो सरकारला.